ही आवडी आहे. अरे पार पांगावला चारा हा, एक तर चारा नाही राहिला. काय सांगावं आता ऐक बरं आहे.
आशीर्वाद लागल बाबू तुमचे मुलाला, एक दोन पैसा द्याओ या, या भिकाऱ्याला.
हो हो हो, इ- इकडे या, इकडे या.
चालता येत नाही.
कुठून आले तुम्ही?
अहो कसलं गाव आम्हाला, तुम्हीच माझे मायबाप, तुम्हीच माझा बाप, तुम्हीच माझे भाऊ.
हा का?
दहा रुपये द्या फक्त, भूक लागली सकाळची.
म्हणजे काहीच खाल्लं नाही का अजून?
नाही ना नाही नाही, बाबा पोट खपाटे गेलं.
चला माघारी चला, जेवण करू चला.
नको नको, कोणाच्या घरी येणं मला लाज वाटते हो.
अहो पोटाला खा.
मी काय पाप केलं सर भगवंताला माहिती, भीक मागायची वेळ आली.
पोरं सोरं किती तुम्हाला?
कसले पोरं सोर,
काहीच नाही.
तुम्हीच माझे पोरं सोर.
अरे अरे बरोबर.
द्या द्या द्या, दहा रुपये द्या.
नाही तुम्ही तर लय शरीराने दष्टपुष्ट दिसते आहे.
काय करतात, कष्ट करून भीक मागतो, पोट भरून खातो, तुमचा दुवा घेतो.
मा राहतो कामाला
नाही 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 नाही, राहिलो होतो एका हॉटेलीत कामाला, कब्बशी फुटली, हॉटेलवाल्यांनी हुसकून दिलं.
का? हा नाही नाही, आपल्या फुटायसारखं काही नाही, फक्त मार द्यायची.
नको नको नको, दहा रुपये द्या, उशीर होतोय मला.
अरे पोटाला पोटभर खाशील घरी राय तू मा काय हा, काय बघ करू राहिला असा?
नको नको नको, काम येत नाही मला, चालता येत नाही.
हा? नाही काय होतंय काय नेमकं?
नाही ना, लंगडा आहे मी, चालता येत नाही. कसं काम करू सांगा ना, कसं काम करू?
हा
दहा रुपये द्या, जातो मी.
आता पैसे नाही ना रे माक.
हो द्या, काहीतरी द्या.
तुला वाटलं जेव घालतो घरी, चाल बाबा.
नको नको नको, मी वडापाव खाईल तिकडे, द्या दहा रुपये.
लय उन्हात तानात आलाय तू एक तर.
अहो बागायतदार माणसं तुम्ही, दहा रुपये द्या,
अरे बाबा मी रानात राहतोय, आता जनावर चारा पाणी केलाय आणि ग- घरी माणसं आहे मावाली सगळे.
म्हणूनच दहा रुपये मागतो. बाबा पैसे नसेल तर ऑनलाईन पैसे टाका, हा माझा स्कॅन आहे.
हा? अरे बाबा मी मी काय म्हणतो बाबा, मीच अंगठे बाजू मला लिहिता वाचता येत नाही, मोबाईल तर काहीच कळत नाही मला.
हा चला घरी चला, दहा रुपये द्या बरं, द्या द्या.
अहो घरी माझं गावात आहे घर.
बघा हो बघा हो, पुण्य घ्या, पुण्य घ्या थोडं.
नाही हो द्या दिल्या. अहो दिले असते तुमच्या तुम्हाला, मग आता काय करणार आहे? हा?
अहो द्या काहीतरी द्या, नाही म्हणू नका हो, नाही म्हणू नका.
नाही हो,
भूक लई लागली मला, मी मी चक्कर येऊन पडाल इथं.
नाही नाही पडू नका पडू नका हो बाबा, पडू नका.
हा
नाही तुम्ही जा आता कुठेतरी दुसरं घर पा.
नाही देती का मग?
नाही माक नाही हो पैसे.
अरे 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 देवा, ज्यांनी धर्म नाही केला त्याचा जन्म कामातून गेला.
ऐकलं?
काय काय माझा तुला?
हा हा तू जातो
हा वाटोळं होईल तुझं सगळं, सर्व वाटोळं होईल रे.
जातो का जातो का?
दहा रुपये दे ना. हा हा शिवी नको देऊ, पोलीस कंप्लेंट करेल, गृहमंत्र्यापर्यंत आमचे वशील आहेत.
यायचा नाला कुठं आला रे? हम्म
समजलं का? भिकारी समजतो का मला? हा मला भिकारी समजतो? हा भिकारी समजतो?
हम्म
तुला भिकारी दिसतो का मी?
अ बागायतदार, बोल, तुझ्या जमिनीची किंमत काय? तुझ्या जमिनीची किंमत काय सांग.
तू आहे, तू तर बेकार आहे, तू बेकारी आहे ना?
विकायची आहे का? विकायची आहे तुला?
हा?
भेटतो नंतर, भेट भेट नंतर.
ते आयला आता बेकारी आहे, बे- माझ्या जमिनीची किंमत करते हा? तुला एका गोट्यात खाली पाडला असतं ना माणूस, म्हणजे चला बा आलाय उन्हा तानाचा, चाल जेवण कर, जेवायला नको म्हणतोय. हा, आणि पाणी पिये तर पाणी नको म्हणतोय. याला पैशाची काय करायचंय? हा, ज्यांना जे जे जेवढं दे- जेवढं दिलं तेवढं घ्यायचं. कोणी पोटाला दिलं तर पोटाला खायचं. हा, यायचे काही याच्या सोंग डोंग घेऊन काही पण ताजा कुदळ माणूस दिसतोय, फोडले तर दोन तीन होतील ना याचे. हा, काम देतं सोडून करायचं ना, आणि मग मला फोन पे मारा आणि याच्यावर मारा. हा, काही रे लोक ना काही धंदे शिकले गाडचे, काही नावाखाली पैसे कमवायचे आणि लोकांना येड्यात काढायचं.
चला आता ना घरातलं आवरलं सगळं, फक्त धुणं राहिलं आता. धुण्याचं लय बोचकं ठेवलं काढून.
सुनबाई, सुनबाई,
आले का मामा?
आलो आलो ग बाई.
बसा बसा.
हा.
अं, कोणत्या गावाला गेले होते आज?
ठाणगाव पिपरी घेतली आज.
ठाणगाव पिपरीला गेले होते का?
हा.
दाखवा बरं मला गल्ला आजचा.
आ, दाखवतो ना.
हां दाखवा. वीस आणि दहा तीस आणि हे पाच पस्तीस. पस्तीसच रुपये आणले आज तुम्ही.
काय करते मग आता?
काय करते म्हणजे?
अहो धडाधड पाया पडतो मी लोकांच्या, पण ज्याला भेटू द्यायची ते देतेच नाही हो.
तुम्हाला ना खायला घालते ना तेच लय झाले. आता आजपासून उपाशीच ठेवते मी. हा, इकडं दिवसभर सकाळी जेवून खाऊन पाठविते तर साधा हजार रुपये सुद्धा आणता येत नाही तुम्हाला. हा, तीस रुपये घेऊन आले, त्या तीस रुपयात काय करायचंय? जरा हे तीस रुपये तुम्हालाच राहू द्या.
जीव देऊन टाकू का?
काय
जीव देऊन टाकू तुम्ही.
मी सकाळपासून मोबाईल चेक करीते, एकही मेसेज पडला नाही अजून. हे फोन पेचं तुम्हाला कशासाठी दिलं होतं?
म्हटलो म्हटलो मी लय लोकांना म्हटलो, नाही देती लोक.
एकही रुपये नाही आला आज फोन पेवर.
हे रोख आले पस्तीस रुपये फक्त.
काल पाचशे आले होते. ये बा मामा, आजचा तिसरा दिवस आहे, तुम्ही साधा हजार रुपये सुद्धा आणेल नाहीये.
हां हां.
हा,
आता काय करू सांग ना, मी मनापासून भीक मागतो.
तुम्ही जोपर्यंत हजार रुपयाचा गल्ला आणत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आता जेवायला देणार नाही.
हां, सुनबाई, भिकाऱ्याला कोणी भीक वाढते नाही आता.
हा, हा काय नाही काय नाही, सगळं वाढीत आहे, पण तुम्हाला झाले गेले असतील तिथे एखाद्या झाडाखाली जाऊन मस्त आराम केला असेल.
नाही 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 नाही.
हा झोप मस्त डराडर घेतली आणि संध्याकाळी आले आयत गिळायला.
अरे, पायाचे तुकडे तुकडे झाले पार सुनबाई, तरी मी हिंडतोच.
हा
मला पुन्हा तुझा धाक देते का नाही जेवायला?
अजिबात जेवायला भेटणार नाही आता, तर अजिबात देणार नाही.
अरे
जोपर्यंत तुम्ही हजार रुपये रोज आणीत नाही ना गल्ला, तोपर्यंत तुम्हाला जेवायलाच देणार नाही मी. हा
बरं करतो प्रयत्न मी, पण मला जेवायला दे. तीन दिवस झाले मला जेवण नाही.
नाही नाही जा या बा, रडून रडून नाटकं करायचे नाही. हा रडून नाटकं नाही करायचे.
तुला नाटक वाटतं का हे?
तुम्हाला वाटलं बरं सूनबाई नाटकं केल्यावर सूनबाई लगेच जेवायला देईल.
अरे जेवायला दे, मी करतो प्रयत्न उद्यापासून जेवायला दे.
हा त्या तिकडं पडवी मध्ये झोपायचं आणि सकाळी उठायचं आणि भीक मागायला जायचं परत.
आता जेवायला दे, पण जेवायला दे.
काय हा स्वयंपाक केलेला नाही मी काहीच.
असं नको करू, एवढं पाप कुठे पेटशी, वाटोळ होईल तू.
खाऊन खाऊन माजले एवढे वरून म्हणते जेवायला देत नाही.
जेवायला दे आता, आता दे जेवायला. मी जीव देऊन टाकी तो रेल्वे खाली जा ना मर मग.
हा जा जीव जीव दे जा, काय आमच्या बापाचं नाही काय वाकडं होणार जा.
जे जेवून आणि जीव देतो त्याला, जेवत
जेव मग जेव तर काला जीव द्यायचं ते जेवा तर काला मग.
त्यांना जेवायचंय.
हा काय नाटकं येते बाई बाई माणसासारखे.
अरे नाटका म्हणते की याला
हा रोज डराडर झाडाखाली झोप झोपून घेतो.
बा, तर माझ्या प्रारब्धाचे भोग समज, पण नाटक म्हणू नको.
उठा उठ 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 लवकर.
कुठे इटच दे ना, इट
काय सासरा म्हणायचे लायकीचा नाही तू, उठ, काय कामाचा नाही.
इटच दे ना, इटच दे.
नाही नाही उठते तिकडं पडीमध्ये बस बस तिकडं.
चालतंय ना.
हा चालताय ना, काय नाटकं करीतो.
कुठे
तीस तीस रुपये घेऊन आले, लाज वाटते का तुला?
कुठे बसू, कुठे बसू जेवायला?
हा चाल तिकडे त्या पडीत, चाल त्या पडीमध्ये, चाल पडीत.
आण लवकर,
या इडं मरतो आता.
जास्त भाकर आण. तीन दिवसाच्या भाकरी आण, लय भूक लागेल.
भाकरी नाही तुकडा नाही, आणि इडं झोपून घ्यायचं.
आण लवकर.
अजिबात आमच्या तिकडे यायचं नाही घरामध्ये.
अरे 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 देवा, आण लवकर, भूक लय लागली.
हा जोपर्यंत पैशाचा गल्ला आणत नाही ना भीक मागून, तोपर्यंत तुला तुझं जेवण बंद करते. आता इकडे दरवाजा लावून घेते मी.
अरे देवा, आण लवकर.
हा आणि अजिबात वरडायचं नाही, लोक ऐकते आजूबाजूला.
मग एवढी ऋषीची आहे तर आण ना लवकर.
हा माझी रिस माझी रिस काढायची, माझी रिस काढायची.
आण ना लवकर, लवकर आण.
हा
मी जेवण करतो आणि जीवच देऊन टाकीतो आता.
खायसाठी कसा आत्मा हे होतो आणि मग कमवायला जायला का रोग होतो का?
मी जीव देतो आणि चिठ्ठी लिहून ठेवतो, चिठ्ठी लिहून ठेवतो, चिट चिठ्ठी लिहून ठेवतो.
हा हा चिठ्ठी चिठ्ठी लिहून ठेवतो. बाई काय बावचाळा हा माणूस, काय बावचाळा. हा आता तर अजिबात देत नाही, काहीच देत नाही आता, जेवण नाही चहा नाही काहीच नाही देत.
आण ना जेवण, आण ना, आण जेवण, जेवण आण, जेवण आण लवकर.
हा चिठ्ठी लिहून ठेवतो वरून म्हणतो. हा चिठ्ठी कसा लिहितो मी पाहते ना.
अरे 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 देवा.
काय ते म्हणा तीस रुपयाचा गल्ला घेऊन आलाय. हा या तीस रुपयामध्ये काय होणार आहे?
अरे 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 सुनबाई, तुझं कधीच चांगलं होणार नाही ग. माझ्यावर ही वेळ आणली ना, हीच वेळ तुझ्यावर येईल. तू सुद्धा दोन मुलांना जन्म दिले, ते मुलं सुद्धा तुला नक्की भीक मागायला लावील. हा माझा तुला शाप आहे, शाप. आ मला दम राहू दे हायतीचा पाहायला. तुझ्यावर जर नाही भीक मागायची पाळी आली तर काय सांगू, नाव बदलून ठेव माझं. जातो मी आता.